नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? मित्रांनो, भयानक असं ऊन आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. कानाले हात लावत लावत मी घरून आलो. व्हिडिओ काढण्याची इच्छाच नव्हती, वाटलं काढा म्हणलं. पण हे बघा, इथं बाया बसून आहे. आमची सुमित्रासुद्धा इथं बसून आहे. सावलीमध्ये झाडाच्या, मस्त थंडगार सावली आहे कडुनिंबाची. तर आमच्या घरात एक कूलर चालू नाही. कूलर लावलं तर खूप गरम गरम लागते वाफा आणि बिल येते म्हणून लावत नाही कूलर. आता हे याच्यात लोक बसून आहे. हे गरीबच लोक आहे, ते सुद्धा लावत नाही कूलर. पण कूलर आहे का बा? कूलर पण आहे का? आहे का? नाही म्हणते, याच्या घरी कूलर नाही पण हे झाडामध्ये बसते आता रोजची. आम्ही घरामध्ये रोज बसतो आणि भयानक कसं गरम लागते आम्हाला. काय म्हणला?
निंबा झाड थंड आहे ना, तर झाडातच बस.
हे तर बसले तरी पण गरम आहे ना, तरी पण आहे थोडंसं थंड आहे. राम राम. घरापेक्षा थोडंसं बरं वाटते इथं झाडामध्ये. बरं वाटते. आता मी पुन्हा मला वाटलं मी मित्रांनो, सुमित्रा नव्हती घरी, इकडे आली असेल म्हणलं सुमित्रा म्हणलं. मी सुमित्राले पाहत पाहत आलो. आणि एक गोष्ट पुन्हा आहे, पुन्हा मला उद्या आऊत धरायचा आहे वावरामध्ये. तर भावाले विचारणार होतो मी, उद्या आऊत धरायचा आहे म्हणून, बैल सोडू नको म्हणून. बैल आहे राखणीमध्ये. तर येता आल्या लागला पत्ता. भाऊ गेला म्हणते कायरामध्ये. तर सुमित्रा संगे गेला म्हणते कायरात. याही संगे. हां, कुठे गेला? गेला कायरात?
जागा घेतली ना.
म्हणते कायरामध्ये. आता तिकडे हाय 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 का माय? तिकडे घरी येऊन आहे आमची माय. एखादा महिना राहिली बहिणीपाशी, लग्न होतं म्हणून. आता तिकडे मायला जाऊन भेटतो. आता मी चाललो आता तिकडे घरी आता. पाहता मित्रांनो आमचा व्हिडिओ संपूर्ण. हे बघा, आलो आता इकडे मी. भेटतो आता माईले आता. आलो आता मित्रांनो मी इकडं. का चालू आहे बा?
बसून.
हा?
बसून.
बाहेर बसून आहे आमची माय. हा. हवेत नाही बसत तू, ना?
हा?
हवेत नाही बसत?
हवेतच जास्त आहे जरा.
आमचं काही नाही, गरमच. कूलर लावत नाही, पंखा लावत नाही, नुसतं गरम गरम बळ्यासारखं वाटे. तर या केसात काय धसलं का आता?
गरम लागे, कूलर पंखा असं, कूलर पंखा असं गरम लागे.
आमच्या घरात जाऊन पाय कसं गरम आहे.
बसली.
बळ्यासारखं वाटते, बळ्यासारखं.
कूलर नाही का?
कूलर आहे, पण ते मोटर म्हणजे लहान ते पाण्याची मोटर बिघडून आहे. आणि लावणे परवडत नाही.
बिना पाणी.
हा, भले बिल येते दुनियाच्या पलीकडले. मग कूलर लावलं तर 1000-1200 बिल येते. नाही लावलं तरी 600-650 बिल येते.
बिल येते मग लोक कूलर लावत नाही
नाही, लावलंच नाही आपण कूलर फुलर अजिबात.
हे उष्णता आहे का हे?
हे उष्णता आहे, बळ्यासारखं वाटते. पाहिलं का ही तब्येत?
कूलर नाही लावत.
कसा तब्येत होऊन गेली. हो, आऊत धरतो म्हणलं होतं, तिच्यासाठी आलतो. तर कुठं गणेश? हा?
गणेश काय
गेला का काय का?
लसूण नाही
कधी? हा.
लसूण महाग आहे.
हां.
लसूण आहे.
मी गेलोच नाही कायरा फायरा.
लसूण नाही.
बाजारात गेलोच नाही मी.
आज बाजार कुठं आहे?
त्या दिवशी काय कुठे गेलो मी बाजारात? त्या दिवशी नाही गेलो. हा?
लसूण नाही ना अजिबात.
लसूण आणण्यासाठी आपण तिकडे होतो ना त्या दिवशी.
हो.
हा, लग्नामध्ये.
लसूण
धरला की आता आऊत.
तेथून आलं का वावरात असं?
हा, का करता बा वावरामध्ये?
हा?
का करताय?
का करा, का करा गेलतं का मग?
म्हणजे धरायला लागते आता आऊत. उद्या सकाळी म्हणजे हाय का वखर आहे का नाही का भरून? तुला आहे का माहीत?
मला का माहीत का? मला माणूस हो का?
आता हे पावसाळा जवळ आला, पटकन आऊत धरायला लागते, मोकळं व्हावं लागते. पाणी आलं तर मग वखरता येत नाही. मग विचारासाठी आलो होतो, पण ते <laughs> घरी नाही म्हणते आता.
येईनच, आत्ताच गेलं.
थोडंसं आता हवेत तरी जातो आता. तिथे लई कमी पडलो ह्या. थोडंसं हवेत थोडंसं, हा नाही. थोडं बरं वाटतं हवेमध्ये. बा बा बा, मस्त वाटतंय आता मित्रांनो. हवेमध्ये आलो. काऊन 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 चक्कन करते? हा?
झोपून राहते ना, तसंच काय.
झोप मोडली?
झोपून बिपून राहते ना, व्हिडिओ काढते म्हणत आहो.
मग व्हिडिओ काढत नाही मी. मी मोहाच व्हिडिओ काढत आहो. मी कामासाठी आलो होतो, आऊत विचारासाठी आलो होतो. तो व्हिडिओ काढायसाठी नाही आलो मी.
माझं नाही म्हणत आहो मी. मी लेटून आहो तर तसंच ती
हा? तुला थोडा व्हिडिओ काढता मी.
नाही रे.
हा.
झोपून आहे, मी काढत असं.
कुठे झोपून आहे?
झोपल्याचं निघाल म्हणत असो.
मी नाही, मोहा काढता मी व्हिडिओ. आणि त्या दिवशी तू ना असं नाचे, तेवढं सांगून मोहा तू ऐक नाही. शेवटी ऐकलं सोनीचंच. शेवटी सोनीचं ऐकलं. पूर्ण रेकॉर्डिंग केलं मी पूर्ण.
डीजे ना ऐकूच आहे. फदड, फदड, फदड.
हा?
ऐकू तर
तू तुझ्या कानापाशी येऊन सांगा मी. पण तुला मोहा नाही ऐकलं. शेवटी ऐकलं सोनीचंच. एवढी तू बाई आहे तू. हा, जातो आता मी. हा.
साथी आलती म्हणे, आज नाचलाय.
काय नाही. माई असून काही कामाची नाही.
काय
माई असून काही कामाची नाही.
डोकं मोठ चालते का रे?
ऐकते पोरक्याचं, सख्याचं नाही ऐकत. जातो आता मी घराकडं. मूड केला खराब मुवा. मूड केला मुवा खराब, मूड केला मुवा खराब. <laughs> मूड खराब केला मुवा खराब. हा? का?
ही एक आमच्या गावची आजी आहे.
का?
हे वाल्या गोष्टी
चांगला घ्यायला लागलो तर मुवा मूड खराब करून टाकला.
या आजी गोष्ट सांगते.
हा?
हे आमच्या घरची बकरी हो.
मग व्हिडिओ काढते म्हणे काय काका सोनी कलाकारी
मग आम्हाला.
भयाड आहे ते. हा हा हा, तुम्हाला नाही, तुमचा नव्हे.